आजकाल चांगला, दर्जेदार आणि टिकाऊ रस्ता सर्वसामान्य जनतेला मिळणे कठीण झाले आहे. रस्ता तयार झाल्यावर काही महिन्यातच रस्त्यांना खड्डे पडतात. जनतेचे त्यामुळे हाल होतात, वेळही वाया जातो. आज सर्वत्र रस्त्यांबाबतचे हे वास्तव्य समोर असताना रत्नागिरी जिल्ह्यातील एक रस्ता मात्र कौतुकास पात्र ठरतो. हा रस्ता बावन नदी ते देवखूर मार्ग, सुमारे 23 किलोमीटरचा हा रस्ता आदर्शवत म्हणायला हवा. रस्त्याला 3 वर्षाचा कालावधी लोटला तरी रस्ता उत्तम स्थितीत आहे. प्रवासी वर्गातूनही त्याबद्दल समाधान व्यक्त केलं जाते. अशाच प्रकारचे रस्ते सर्वत्र तयार व्हावेत अशीच जनभावना आहे.
सर्वप्रथम मी तरुण भारतचं मनपूर्वक धन्यवाद देतो की तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचा विषय हातात घेतला. देवरुख ते बावनदी हा 24 किलोमीटरचा रस्ता हा पूर्णपणे ADB, Asian development bank यांच्या निधीतून पूर्ण झाला आणि RB Vellal constructions ह्या कंपनीने तो पूर्ण केला. यामध्ये दोन गोष्टी समोर येतात की ADBने ज्या वेळेला पैसे दिले त्यावेळेला ADBचे असणारे कठोर आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे नॉर्म्स, ज्या पद्धतीने रस्ता बनवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी उपलब्ध करून दिलेला निधी 1 किलोमीटरला 3 कोटी रुपये. ह्या गोष्टी RB Vellal यांच्यासारखा चांगला कॉन्ट्रॅक्टर त्यांना मिळाल्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी जुळून आल्या आणि तो रस्ता अतिशय उत्कृष्ट झाला. पहिली गोष्ट म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँक ही आशिया खंडातल्या वेगवेगळ्या देशांना रस्ते बांधायला पैसे देत असते. ह्या रस्त्याच्या देखरेखीसाठी सुद्धा एशियन डेव्हलपमेंट बँकेचे काही प्रतिनिधी हे बाहेरच्या देशातून इथं आले होते आणि त्यांचे नॉर्म्स कडक असल्यामुळे हा रस्ता बांधकाम सुरू असल्यापासून आपल्या देवरुखमधली सगळी लोकं, तालुक्यातली लोकं तो रस्ता बघतायत कशा पद्धतीने बनवला जातोय. ही अतिशय उत्कृष्टरित्या कॉन्ट्रॅक्टर यांनी बनवलेला आहे. त्याची जे मार्गफलक आहेत ते सुद्धा पुसण्यासाठी अजून माणसं येतात. म्हणजे हे ADBच्या नॉर्म्सचं मी तर म्हणेन की 70% यश हे ADBच्या नॉर्म्सचं आहे आणि एशियन डेव्हलपमेंट बँकेचे आहे. जर एशियन डेव्हलपमेंट बँकेचे नॉर्म्स एवढे कडक असतील, चांगले असतील, तर मग आपल्या देशांतर्गत जेवढ्या निधीद्वारे रस्ते बनवले जातात तर ते सुद्धा रस्ते जर ADB सारखे झाले, नॉर्म्स जर झाले, तर सगळ्या देशातले रस्ते खूप चांगल्या पद्धतीचे होतील. ही माझी प्रतिक्रिया आहे. मी एशियन डेव्हलपमेंट बँक तो मंजूर करून आणणारे आमदार श्री शेखर निकम सर, तो बनवणारे RB Vellal, ह्या सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो, मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
मी आशिष ब्रह्मविभूते.
देवरुख बावनदी रस्ता केलेला आहे, तो अतिशय उत्तम प्रकारे केलेला आहे. त्या रस्त्याला आता जवळजवळ 4 वर्ष होऊन गेली, पण रस्ता अजून जसा आहे तसाच आहे. रस्त्याला अजिबात खड्डे नाही, काही नाही. रात्रीचा जरी प्रवास केला कधी रस्त्याला रिफ्लेक्टर लावल्यामुळे रस्ता एकदम व्यवस्थित दिसतो. टर्नला वगैरे एकदम क्लिअर समजतं आणि त्या रस्त्यावर प्रवास करायला एकदम फिलिंग वेगळं येतं. आणि असा रस्ता मी अजूनपर्यंत कुठे आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात बघितलेला नाही. तसा रस्ता आमच्या देवरुख बावनदीला झालेला आहे.